घ्या हो, घ्या हो बेबी बाई, जेवा जेवा, एवढं मनाला लावून नको घ्या, होतच राहते. आता आपल्या आपल्या संग भांडत नाही तर कोणा संग भांडतील? आपले आपणच राहतो, किती भांडलो तरी भांडणं हसी मजाक होतच राहते, मनाला लावा लागते काय बेबी बाई? एवढं लावून नका घेऊ मनाले. तर बोलली तर बोलली ते, घ्या जेवा.
नाही गंगा, ते बरोबरच बोलली भेद्रू. आता मी न मायच गलती झाली, माईच गलती झाली व गंगा. जराशी जाऊन पाहिती मी बी. तर मी कांताचं ऐकली, कांतानं कांता म्हणे बरं आहे, तर म्या म्हणलं ठीक आहे बापा. तर माईच तर गलती झाली, तिचं बरोबर आहे, तिचं रागावणं स्वाभाविक आहे, बरोबरच रागावली ते. म्या जावाले पाहिजे होतं, स्वतःच्या डोळ्यानं पावाले पाहिजे होतं, हात लावून पाहाले पाहिजे होता भाषाले, मा कसं आहे रे बाबू असं विचारायला पाहिजे होतं. म्या माहीच तर गलती झाली, तिची काय गलती नाही, ते बरोबरच बोलली मले, मी जाव तशी.
हो शांता, त्या मुन्नीचं ऐकून तू बेबीला एवढी बोलली, तुझ्याशिवाय कोण आहे हो तिला इथं? कोणाच्या भरोश्यावर राहीन ते? कोणाच्या सहाऱ्यानं आली ते इथं? तुझ्या सहाऱ्यानं आली ना, तूच तिच्या संग बोला धरून बसशील तर ते कोणाच्या इकडे पाहिन ते? हा, तसं नाही इंदिरा, काय मुन्नीच्या म्हणण्यावरून म्या बेबीबाई संग बोला धरला असं काही नाही. मला वाईट वाटलं, सगळे आल्या, मै सख्खी बहीण आली, तू आली, सगळे आल्या, पण बेबीबाईनं घरवरी येवाले पाहिजे होतं असं मला वाटलं. कारण म्या आपलं मानलं होतं बेबीबाईले, आपलं मानलं होतं म्या, आणि आपले लोक आपल्या दुःखात नाही येईन तर काय कामाचे मग, असं मला वाटलं. एवढं करू नये, आपल्या दुःखात कामी नाही पडले, नको करा काही, पैसे नको द्या, पण विचाराले तर यावाले पाहिजे होतं. विचाराले नाही आल्या, त्या साऱ्या आल्या पण त्याने आल्या, म्हणून मला राग आला. येत होती म्हणते ना, असं थोडी आहे का बिलकुल आलीच नाही, येत होती म्हणते ना ते. रस्त्यात कांता भेटली, तिलाही वाटलं आता का बा चालला जावा, आता एखाद्या दिवशी बुद्धी सद्बुद्धी सुचते. हा, तर बेबीबाईला काय माहीत आता तुला राग असेल म्हणून वावरात जाऊन बा विचारून घेईन. तर वावरात आली तू या मागं मागं फिरून राहिली तर तू बोलून नाही राहिली. हे पाय इंदिरा, असं आहे, मरत्या माणसाले मांडी देणं नाही होत तर कफन बी नाही चढवाव. मग मेल्यावर मग काय त्याला माहीत होते सोन्याचं कफन चढवलं का काय चढवलं म्हणून. मरता खेपी जिवंत असतानाच तर करून घ्या लागते जे करायचं आहे ते, मेल्यावर येणं मग काय फायद्याचं. मायाच चुकलं गड्या, मायानंच दोघ्या नंद्या भाऊजायामध्ये झगडे लागले. मीच नाही म्हणायला पाहिजे होतं बेबी बाईले चांगला आहे तो, तुम्ही जा पाहून या असं म्हणायला पाहिजे होतं म्या. माहीच गलती झाली म्हणून यायचे दोघेचे भांडणं झाले.
नाही नाही कांता, तू काय न गलती झाली, तू न जे होतं ते तू न सांगितलं, तू कायची याच्यामध्ये गलती, गलती तर माहीत झाली व माय. आता म्या तू ऐकून बी तरी जावाले पाहिजे होतं. चाल बाई, आता तुया सांगल्यानं काय होते, मी स्वतःच जाऊन पाहतो ना असं म्हणाल, म्हणून मी जाऊन पाहायला पाहिजे होतं. मायाच चुकलं, तू हे नाही चुकलं आणि त्या शांताचंही नाही चुकलं, मायाच चुकलं.
नाही शांता, तरी तुया चुकलं बा. हा, तरी चुकलं तुया शांता, एवढं नाही बोलायला पाहिजे होतं तुला बेबी बाईले. हा, बेबीबाईचा स्वभाव किती हळवा मनाचा आहे, एकच पोरगा आहे, एकच सून आहे आणि गाव गाव शिवाय सोडून आपल्या गावात राहिले आली, तर तुला एवढं नाही बोलायला पाहिजे होतं वा शांता बेबी बाईले. हा, समजून घेती हो नाही असं समजून घेती जराशी, काय ले समजूतदारपणा घेऊन घेती. आता तू तर तशी लय समजदार आहे ना, आणि काऊन अशी करतं मग तू नाही समजवानी? तू यात चुकलं बा. नाही नाही बेबी बाई, कोणाचं नाही चुकलं, मायाच चुकलं. मॅच नाही सांगायला पाहिजे होतं तुम्हाला. तर तुम्ही गेले असत्या घरी डायरेक्ट बोलले असत्या तर शांताबाई तुम्हाला नाही बोलली असती बेबी. मायाच चुकलं, कोणाचं नाही चुकलं.
नाही कांता.
बस बेबी बाई, कांता, माया चुकलं माया चुकलं करून आता काही फायदा नाही. झालं ते झालं, घडून गेलं. आता जेवा पटपट, नाही तर अजून शांताबाई म्हणून का गोष्टीतच आहे म्हणून जेवून नाही राहिल्या, अजून कामाला उशीर होईल. घ्या जेव्हा आता पटपट, झालं ते झालं, होऊ द्या, सगळं चांगलंच होते. एवढं समजून चाला फक्त, जे होते ते चांगल्यासाठीच होते आणि जे होणार आहे ते चांगलंच होणार आहे. माय कायच्यात चुकलं व इंदिरा, आता जे मला वाटलं ते मी बोलली बापा. तर समजूतदारपणा प्रत्येक ठिकाणी समजूतदारपणा नाही चालत. प्रत्येक ठिकाणी समजूतदारपणा दाखवला ना तर गड्ड्यात धसा लागते. एवढं समजून चालतो. समजूतदार समजूतदार तर आहेच मी, पण किती कुठं कुठं समजूतदारपणा दाखवा. हा, आपल्या स्वतःच्या दिमागावर फरक पडते मग एवढा समजूतदारपणा दाखवला म्हणजे. स्वतःला विसरा लागते. समजूतदारपणा दाखवत राहिला ना तर स्वतःला विसरा लागते आणि साऱ्या जगातच करत बसा लागते. काय बोलतो तू? घे जेव बा पटपट, आता मले नको समजावू काही काही नको, जे झालं ते झालं, होऊ दे. घे जेव जेव आता पटपट. चला, त्या तिकडे बसले वाटते बाकीच्या. हो पाय ना, पुऱ्या वावरात फैलल्या म्हशी, <laughs> कोणी इकडे आणि कोणी तिकडे. <laughs>
नाही हो नाही हो करून 2 दिवस लागले तरी नाही.
हो लागलेच ना बापा, 2 दिवस होतच ना, 2 दिवसा लायकीचं होतच. आता अजून 10-12 जणी भेटले असत्या तर एका दिवसात होत होतं. झालं ना, झालं, 2 दिवस लागले आणि झालं. आता जमाई झाली गंजी. आता पटकन तुम्ही उद्या मशीन सांगून द्या. उद्या आता तुम्ही मशीन सांगायला सकाळीच चालले जा, मशीन सांगून द्या आणि बस काढून घ्या पटकन. या काय भाव आहे तुरीचा तर पाहून ना इकून टाक जा.
पाय पाय पाहतो आता उद्या मशीनचा तपास करतो आणि मग तुरी घरी आल्या का मग काही टेन्शन नाही. मग भावाचा तपास करायला लागन, काय भाव आहे, चढू शकते उतरू शकते असा काही तपास करन तेव्हा मग इकन.
हो आता ते तुमच्या मतानं बा, आता इकणं आता तुमचं काम आहे.
अरे हो, काय ते शांते, ते बेबीबाई संग काय झालं? तू जोर जोरानं बोलत होती, हा मोठ्या रागानं. बेबीबाई तुझ्या संग बोलत होतो, समोर पळत होती पळत होती. हा बेबीबाई मला सांगायला बसली, रामदास आहे काय झालं म्हणे इले. मग म्हणलं मला नाही माहित बा, काहून काय झालं, काही भांडणं झाले का तुमच्या? हं?
नाही, भांडणं भांडणं कायचे आता, काही नाही. आता पा, आता आता पा, आता साहजिकच आहे माय बी.
मै बहीण कांता सकाळीच साऱ्याच्या पहिले ते विचाराले आली गोल्याचा हालचाल, ते विचारून गेले. मग गावातल्या दोन चार जणी आल्या, त्या विचारून गेल्या, पण बेबीबाई नाही आले विचाराले. मा मनात होतच तरी बेबीबाई नाही आले विचाराले गड्या, म्हटलं येतीन विचारतीन, पण आपण वावरातही गेलो तरी बेबीबाई विचाराले नाही आले. काही येतीन काही आले असते मग त्या विचाराले संध्याकाळी मेल्यावर.
मरत होता का गोल्या? काहीतरी बोलतो काही. आता कोणतं दूर आहे, येतच होती आज नाही उद्या विचारायला. तुला काय गरज होती बोलायची एवढी बेबीबाईले?
हो बरोबर आहे, तुम्ही तर तुमच्या बहिणीच्या साईडमध्ये राहाल ना, बायकोच्या साईडमध्ये आजकाल कोण राहते? आपल्या बहिणीच्या मायच्या आणि भावाच्या साईडमध्ये राहता तुम्ही लोक, तुम्ही तर त्याचा साईड घ्याल ना.
अहो शांते हेबाळ तोंडे, मी काही बहिणीच्या साईडमध्ये नाही आणि बायकोच्या साईडमध्ये नाही, मी फक्त सत्याच्या साईडमध्ये आहे का? तर बेबीबाई नाही आले विचारायले तर काय होते? बेबीबाईच्या विचारल्यानं का गोल्या टन टन होऊन गेला असता काय? तरी भांडायचं नव्हतं तुले, कोण भांडली? तर बेबीबाईले आपल्याशिवाय आहे कोण? मायबाप आहे हा का कोणी दुसरे बहीण भाऊ आहे? कोण आहे? आपणच आहो ना जे हाव तो ना, आपल्या भरोशावर आपल्या गावात आली आहे बेबीबाई. मग तूच भांडशील तर बाकीच्या बाया नाही भांडण काय? हा बाकीच्या बायाले तर मग शिकरे फेटून जाईल. तिचे स्वतःचे भाव जास्त भांडते म्हणून हं? तर आम्हाला भांडू द्या ना. हा मग बेबीबाईचं राही ना मुश्किल होऊन जाईल ना गावामध्ये. हा एवढं काऊन नाही समजत तुले? जराशी समजूतदारीनं वाग.
अहो मी किती समजूतदारीनं वागू, किती समजूतदारी, किती तरी किती समजूतदारीनं वागतो तरी, तरी माझ संग असं व्हाव काऊन माझ संग असं होते?
कारण मनातल्या गोष्टी मनात तू ठेवत नाही, बोलून देतो. ते बंद कर पहिले, बोलत नको जात जो. तर नाही आल्या त्या बोलाले विचाराले तेल लेखेवाले जाय नको. नाही आल्या तर एवढं तडतड बोलायची काय गरज होती? नाही बोलायचं, जसं आहे तसं चालू देवाचं.
बरं आता ते इंदिराई म्हणे तूच काऊन बोलली, आता तुम्ही म्हणतात तूच काऊन बोलली. बरं आता मी अशी करतो, माफीच मागायला जातो, बेबीबाईची माफी मागतो का बा माफ करा मले, मी तुम्हाला एवढं बोलली, तुम्ही नाही आले असते तर चाललं असतं.
राहू दे आता, काही माफी गिफी मागू नको आता, राहू दे. बोलली असं ना मग दिवसभर बोलली नाही का मग बेबी बाई सांगू तू?
नाही बोलली मी दिवसभर, माझी इच्छाच नाही झाली बोलायची, बोललीच नाही मी. थांबा आता जातो, आता बोलतो.
मग जाजो आता, पहिले चहा गी बनव बा, चहा बनवून पाच आता दिवसभर याचं काम करत होतो. बनव घे चहा गी बनव आता, आणि मग जाजो, आणि मग लागन तर आरामानं स्वयंपाक करजो.
बरं ठीक आहे, तुम्हाला चहा बनवून देतो, पेतो आणि मग जातो बेबीबाईच्या घरी.
बेबी, काऊन हो बेबी, काय झालं? तब्येत नाही का बरी? आली तेव्हाची पाहून राहिलो तुले, उदास उदास बसली आहे, तोंडही उतरून दिली. काऊन बेबी, ऊन लागली काय? हं?
नाही हो, ऊन नाही लागली मले अन काही नाही, तब्येत बी बरी आहे. पण आज काय माहित एकदम खचल्यावानीच लागून राहिलं बापा, कसच्या कसंच लागून राहिलं.
काऊन बेबी, कोणी काही बोललं काय? सुनबाई संग झालं का काही तू तू मै मै? हं?
नाही हो, सुनी संग नाही झालं काही बापा. अहो आता असं वाटतं गावात नाही राहाव, आपलं चाललं जावं आपल्या अहमदाबादले, जिथून आलं तिथं. त्या गावात राहून आता कुणाच्या भरोश्यावर राहू आपण इथं? हा, तिथं आपलं तिथंच बरं हाव, इथं कोणी नाही तिथंही कोणी नव्हतं. आज इथं आलो भावाच्या भरोश्यावर, आता असं वाटतं चाललो जावं आता.
अरे असं अचानक आता इथून तिथं इथून तिथंच होतं का आता? तिथचं घर आता किरायानं दिलं आहे आपण, हे काय की कसे काय ते निघतील आता, आणि तिथं जाणं तरी परवडते का आता? हं?
तर तिथं नाही तर त्या झाशीत चाललो जाऊ. पहिले होतोच ना आपण तिथं, त्या झाशीमध्ये लग्न झालं तेव्हा तिथं चाललो जाऊ.
काऊन पण बेबी, कोणी काही बोललं तुले? काय झालं तेवढं सांग मला. आता इथं सगळं चांगलं चालू आहे, दुकान चांगलं चालून राहिलं, गाई वासरं तिथून इथं घेऊन आलो चांगलं, गाई वासराचा चांगला येत वाढून राहिलं, पोरग आहे, सून आहे, सगळं बरोबर आहे. आता इथं घरही भेटलं मस्त. आता अजून इथं मोडून दुसऱ्या ठिकाणी जाणं परवडत नाही आपल्याला, नाही परवडन. तुले कोणी बोललं काय तेवढं सांग मला. कोण काय झालं काय झालं सांग मला, पुरी हकीकत सांग मला. काऊन तुझं मन नाराज झालं आज? काय झालं तुले?
गोल्याची विचारपूस करायला नाही गेली मी, तर शांता रागावली मावर.
गेली तर होती तू सकाळी, सकाळी तर मला सांगूनच गेली होती का मी गोल्याची विचारपूस करायला चालली म्हणून, आणि कशी काय गेली नाही म्हणतो?
हो, घरून तर मी तिच्या घरी जावायलाच निघाली, पण अर्ध्या मंदातच कांता भेटली तर तिनं चांगलं मी वापस येऊन गेली. मग आता म्हणलं चांगलं आहे म्हणे हे. मी म्हणलं आता मी काय जाऊ अजून, तेवढ्यातच माई गलती झाली, उल्लीशा यानं उल्लीशी गलती झाली माई, तर रागावली ती मावर, भांडली वावरामंदी, बोलली नाही दिवसभर मासंग. इकून गेल्याबरोबर मी तिच्या मांग मांग फिरली तर बोलली नाही मासंग दिवसभरही नाही, येता येता बोललीच नाही.
असं असं झालं काय? काऊन तू तू तुला जायला नाही पाहिजे होतं तर कांताले विचारून वापस येऊन गेली, तिथून तिथपर्यंत गेली असती तर काय झालं असतं?
अरे तेच तर, तेवढ्यानंच तर गलती झाली, तेवढ्यानंच गलती झाली माई. तर काय आता मग काय करू आता, बोलली ते मले, भांडली महासंग, आता बोलूनही नाही राहिली महासंग. तर म्हणून म्हणतो आता कोणाच्या भरोश्यावर राहू आपण ह्या गावामध्ये, चाललो जाऊ.
अरे नाही नाही बेबी, आपल्याला कुठं जावं नाही लागत हे गाव सोडून. लय चांगलं गाव आहे, लोक चांगले आहे, शांताबाई बी चांगली आहे. तुझ्या संग भांडली भांडली असन पण मनातून दुःख होत असन. पाय का नाही तर उद्या त्या संग बोलते का नाही तर बोलायला येते का तो संग? तर जास्त दिवस बोला नाही राहत शांताबाई, ओळखतो ना मी, तू नसती ओळखत पण मी ओळखतो तिले.
बेबी बाई, कशी आहे भाऊ तब्येत गिब्येत तुमची? ठीक आहे ना सगळं?
हो बाई बाई, माय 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 सगळं ठीक आहे बा, ठीक आहे. मी तिले पाय बा, बेबी आली तवाची उदास उदास बसली आहे बा.
नाही नाही बेबी बाई, असं उदास नको राहा, उदास नको राहा, तुमची तब्येत बिघडून जाईल.
बिघडू दे.
नाही नाही बेबी बाई, तुमची तब्येत बिघडून तर अंबालाल भाऊले कोण पाहिन?
आहे ना आता सून आहे, करते ते. बिघडू दे माही तब्येत, कोणाले मतलब आहे मा तब्येतीशीन?
असं कसं बेबी बाई, कोणाले मतलब नाही? सगळ्याले मतलब आहे. हा, आपल्या एका व्यक्तीनं 100 जणाले दुःख होते, असं कसं मतलब नाही? आता जे झालं ते भुलून घ्या, भुलून जा, जे झालं ते भुलून जा आणि खुश व्हा बा बेबी बाई, खुश व्हा.
हा भेदरू, मले खुश करायला आली काय?
हो.
हो म्हणतं, मग कायले एवढी बोलली मले वावरामंदी? मी त्या मांग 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 फिरली आणि तू समोर समोर चालली होती आणि किती टरा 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 बोलली मले मोठ्या रागानं.
आता बेबी बाई, हे पाहून घ्या, राग मायावर हावी झाला होता. तर राग माणसावर हावी झाला म्हणजे कधी माणूस ऐकतच नाही, काही तर काही बोलून देते. तर बेबी बाई खरंच चुकलंच माय, असं नाही बोलायला पाहिजे होतं एवढं तुम्हाला, आणि बोला नाही ठेवायला पाहिजे होतं तुमच्याशी.
हो नाही हो बापा, माय चुकलं, माय चुकलं, तू बरोबरच आहे, तू तुझ्या जागावर बरोबर आहे.
हो बेबी बाई, मी माझ्या जागेवर बरोबर आहे आणि तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर होत्या, पण एकीमेकीला आपल्याला समजून घेता नाही आलं. आ तुमची काय अडचण ते मला समजली नाही, माई अडचण तुम्हाला समजली नाही, म्हणून आपण दोघी भांडलो.
मी नाही भांडली बापा, तूच भांडली मा संग.
हो हो बेबी बाई, हो मीच भांडली. आता मला मॅच समजून नाही घेतलं तुम्हाला, म्हणून मी भांडले तुमच्या संग. आता आता बेबी बाई एवढ्यानं माफ करा, एवढ्यानं माफ करून द्या मला. आता खुश व्हा, नाराज नको राहा.
काय खुश होय म्हणतं, आता तूच भांडतीन भांडशीन मा संग, तू मा संग बोलशील नाही तर मी गावात कोणाच्या इकडे पाहू? कोण आहे माय तुझ्याशिवाय ना रामदासाशिवाय कोण आहे माय इथं गावामध्ये?
हो म्हणतो म्हणून तर बेबी बाई, म्हणून तर लय विचार केला म्या, लय विचार केला. मग शेवटी म्हटलं का चला, जे झालं ते झालं, आपल्या होतच राहते, आपल्या आपल्या मंदीच होते. परक्या संग आपण भांडतो काय? भांडलोय परक्या संग तर आपण बोलायला जात नाही, पण आपले आपले आपण भांडो कुदो काही करू पण आपण मिळून जातो आपणे आपणे. आता तुम्ही मला जर आपलं मानत असाल तर तुम्ही मिळून जा, खुश व्हा, माफ करून द्या. मी तुम्हाला आपलं मानतो म्हणून मी तुम्हाला आले, मी तुम्हाला खुश कराले.
हो आपलं मानतो मी बी, मी काय परकी मानतो का तुले? ये आता लाग माया गयाशीन, लढून घेतो राहिलं सोईलं.
बाकी
कुठं गेली होती आई तू? किती वेळचा येऊन बसलो मी.
अरे मी बेबी आत्याच्या घरी गेलती, तू काही आला?
अर्धा घंटा झाला आई मले येऊन बसलो मी.
हा मग काही भेटला का काही सुगावा? सापडले का ते लुटेरे? हं?
नाही नाही आई, कुठं सापडले ते, पयाले ते, जवळच होते ते, जवळच राहत असतील कदाचित. आणि त्याला काही सुगावा लागला त्या दिवशी पोलीस आले का त्या दिवशी त्याला वाटलं की इथपर्यंत पोहोचू शकते, तर ते ठिकाण सोडून ते दुसऱ्या ठिकाणी गेले. ते दूर गेले आहे, ते दूर जंगलात चालले गेले ते. तर आम्ही अर्ध्यापेक्षा दूरपर्यंत गेलो, नाही भेटले.
हो एका ठिकाणी राहतेत का ते? आता त्याईले माहीतच पडते न बरोबर ह्या ठिकाणाचा शोध पोलीस लावू शकते बा. आपल्या पोलिसापेक्षा हुशार राहते, असे तसे थोडी राहते ते.
ट्रेनिंग घेतलं राहतं काय ते ना?
कायचं ट्रेनिंग तर त्याच्यात त्याच्यातच त्याच्यात त्याच्यातच त्याच्यात आहेत ते, तर त्याईले बरोबर अनुभव येऊन जाते. तर मग आता पाय बा, आता एकटा दुकटा जात नको जात जाऊ आता. आता डास खाऊन राहीन ते तुझ्यावर. ट्रॅक्टरनं संग मग जात जा आणि संग मग येत जाय, एकटा आपली गाडी घेऊन नको जात जाऊ.
हो तसाच करतो आई आता. आता मी काही गाडी नेत नाही एक दोन महिना, संग मग ट्रॅक्टरातच जात जातो ना येत जातो.
हो आणि हे पाय गौरीचा फोन आला होता रे, आता सकाळी 2 वेळा फोन येऊन गेला तिचा, तुझ्या संग बोलायचं आहे तिले.
आता आई मापाशी तर फोनही नाही.
मा फोन न बोल ना आता, हाय ना तू घरी आहे मी घरी आहे, फोन कर तिले आणि गोष्ट करून घे तिच्या संग, आणि उद्या तिला घेवाले चालला जाय.
राहू दे नाही आता 8 दिवस राहू दे, मग जाईन.
अरे तिले कसंच कसं लागते म्हणे, गमत नाही म्हणे. मग मी म्हटलं गोल्याला पाठवू का, येऊन जातो उद्या. हो आई म्हणे पाठवा म्हणे, येऊन जातो म्हणे, अशी म्हणे म्हणून म्हणतो बा जा घेवाले, तू फोन कर बा, तू विचार येऊ काय म्हणून, ते तुले म्हणून येत जाय ना घेऊन ये, नाही म्हणून तर राहू दे.
हो आणि दे फोन करतो.
हो घे, करून घे फोन, बोलून घे.
निज मन मुकुर बरनउँ रघुबर बिमल जसु।
हॅलो, बोला आई.
आई नाही बोलून राहिलो मी, गोल्याची बोलून राहिलो.
अमाय गोलेजी, बोला बोला. झाले कुठं कुठं गेले होते तुम्ही? सकाळीपासून फोन दोन वेळा लावला मी.
गेलो होतो जरासा बाहेर गेलो होतो मी. बोल ना, काऊन फोन लावली मला दोनदा?
नाही, काय माहित, मला असं अस्वस्थ सारखं वाटत होतं, असं कसं तरीच वाटून राहिलं होतं आणि तुम्हाला फोन करत होतो. तुम्ही तुमचा फोन काय म्हणे ते काय म्हणते गड्या ते त्याच्यामध्ये अस्तित्वातच नाही म्हणे तुमचा फोन. काऊन, काय झालं तुमच्या फोनले? हं?
अरे गौरी, ते चोरी गेला मा फोन, म्हणून त्या चोट्ट्याई ना सिम काढून फेकून दिलं असन, म्हणून तसं सांगते.
अमय, असा कसा चोरी गेला हो तुमचा फोन? ध्यान नाही ठेवतायत बरोबर, पडला असन तुम्ही नाही तर.
अरे बाप, पाडला नाही काही नाही, ध्यानच ठेवत होतो मी. चोरी गेला मा फोन, चोरला चोट्ट्याईनं.
कसा कसा चोरला हो गोल्याजी?
आता ते लंबी कथा आहे, मी तुले तू घरी येशील तेव्हा सांगन तुले. का मग येऊ का मग उद्या घेवाले?
उद्याच उद्याच येता काय तर?
हो, आई सांगे बा मले, गौरी म्हणत होती म्हणे का उद्या पाठवून द्या ते आणि मी येतो.
हो, मी आईले मी अशीच म्हणत होती की मला चांगलं नाही लागून राहिलं, गमून नाही राहिलं, अस्वस्थ वाटून राहिलं, तर आईच म्हणे का मग पाठवू का बा घेवाले, येऊन जाय. म्हणलं हो ठीक आहे असं म्हटलं.
असं असं म्हणजे आईनं म्हटलं म्हणून तू इच्छा नाही काय?
पण गोल्याजी, मी तुमच्या संग बोलली नाही ना, म्हणून मला तसं वाटत होतं, चांगलं नाही लागत होतं. तुमच्या संग आता बोलली ना, आता बरं वाटून राहिलं. आता राहू द्या ना आता 2-4 दिवस, मग ये जा घेवाले 2-4 दिवसानं, मग येईन.
बरं ठीक आहे मग, राय 4-8 दिवस राय चांगली, आणि मन झालं येवाचं म्हणजे मग फोन करून देजो.
हो गोल्याजी ठीक आहे, पण तुमचा मोबाईल कसा चोरी केला म्हटलं?
अरे ते तू घरी आल्यावरच सांगन मी, आता नाही सांगत. तू घरी येशील ना तेव्हाच सांगन मी.
तर सांगा ना आता, सांगायला काय होते आता, सांगा कसा कसा चोरी गेला. असं चोराईनं मारलं गिरलं तुम्हाला?
<laughs> मारलं, मारण कायले कोण हिंमत चोरायची मला मारायची? नाही मारलं, चोर मोबाईल हिसकून चालले गेले फक्त.
हो तेच म्हटलं बापा. बरं सांगा तर खरी, कसा का चोरी गेला?
अरे म्हटलो ना तुले, तू घरी येशील तेव्हाच सांगन.
बरं बरं ठीक आहे, बोला मग दुसरं काही सांगा. जेवले?
आता स्वयंपाक व्हायचा आहे आता. आताच आई आली, बेबी आत्याच्या घरी गेलती, आली आई, सांगे मले लाव म्हणे फोन, मग आईच्याच फोन फोन लावून राहिलो. आता करते आई, करून राहिली स्वयंपाक. तू जेवली?
नाही, बाकी आहे ना.
जेव मग, चल मग ठेवतो फोन.
हो ठीक आहे, ठेवा. माय, किती टाइम झाला हो? वाजले काय 8? हो वाजले ना हो, वाजले 8 वाजले नाही तर काय तर. मग धनंजय नाही आला ना अजून? हा किती अंधार झाला बापा. या पोरानं लवकर येऊन जावं आता. पाय कालच सांगितलं मी होतं मी त्याले लवकर येऊन जात जाय, तोय म्हणे. आता पाय आता अजून नाही आला तो, येऊन जा का नाही असं काय काय उशीर झाला असन तर काय करतो, तर कामकाजी लोकांचं तसंच राहते, त्याच्यावर आहे सगळं गदरेशन. मग हो पण रस्ता आता खतरनाक झाला आपला येवा जावाचा, म्हणून सांगणं राहते बापा, नाही तर अर्ध्या रात्री आला तर काही होत नाही. धनश्री, काहून नाही, काय झालं? म्हटलं धनंजयचा काही फोन घेऊन आला होता काय? काय म्हणे, उशिरा येईन म्हणे का येत नाही आज? उशिरा उशिरा येईन म्हणे आई, आज 9 वाजन म्हणे. त्याईले फोन आला होता, 7 वाजता फोन आला तर मला उशीर होईन म्हणे. पाय आता लवकर येऊन जा का नाही ना? 9 वाजता म्हणजे तिथूनच राहून 9 वाजता निघन काय तो? नाही नाही आई, 9 वाजता पर्यंत घरी पोहोचन म्हणे, 9 पर्यंत घरी पोहोचून जाईन म्हणे, असे म्हणे. आता मग तू म्हणली नाही का काम ते काम धाम टाकून येऊन जा म्हणून लवकर? म्हटलं आई, म्हटलं मी पण म्हणे महत्वाचं काम आहे म्हणे, माझ्याशिवाय होत नाही म्हणे, तर म्हणे उशीर होईन म्हणे, असे म्हणे ते.